नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ना ब्लाऊजचे बॅकनेक डिझाईन दाखवणार आहे. तर मटक्या गळ्यावरती आपण ही डिझाईन बघणार आहोत. तर थोडासा आपण साडीचा कपडा वापरून आणि त्याच्यानंतर आपण ते कॉन्ट्रास्ट म्हणून अशी डिझाईन तयार करणार आहोत. तर तुम्हाला संपूर्ण डिझाईन बघायची असेल आणि शिकायचं सुद्धा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ म्हणजे स्किप न करता बघावा लागेल तुम्हाला. तर त्याच्यानंतरच तुम्हाला ते डिझाईन कशी बनवायची ते तुम्हाला बघायला भेटेल आणि अगदी फिनिशिंग कशी द्यायची. ज्यावेळेस आपण डिझाईन तयार करतो ना तर अशा पद्धतीने छोटे छोटे आपण त्रि त्रिकोणपासून किंवा पट्टी तयार करून त्याच्यापासून ज्यावेळेस आपण डिझाईन तयार करतो तर त्यावेळेस बऱ्याच वेळा ना डायरेक्ट वरती येऊन लावून देतो आणि मग आतून सुद्धा फिनिशिंग दिसत नाही, बाहेरून सुद्धा फिनिशिंग दिसत नाही. तर तसं न करता डायरेक्ट अंडरग्राऊंड आपण डिझाईन तयार करणार आहोत आणि कुठेही बॅक साईडने सुद्धा आणि वरच्या साईडने सुद्धा कुठेही आपली फिनिशिंग थोडी सुद्धा खराब दिसणार नाही. या टाईपमध्ये मी तुम्हाला इथे डिझाईन शिकवणार आहे. तर कशा पद्धतीने टीच करायचं तुम्हाला ती अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. त्याच्यामुळे आणि सध्या लग्नांचं सुद्धा सीझन चालू आहे आणि बऱ्याच गिऱ्हाईकचे असे म्हणजे महागीच्या साड्या असतात आणि आपण ब्लाऊज अगदी फिनिशिंग सहित शिवून देणार आहोत. त्याच्यासाठी फिनिशिंग सहित तुम्हाला डिझाईन कशी शिवायची ते तुम्हाला मी शिकवणार आहे. तर इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे आपण ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत. तर इथे मी कॉन्ट्रास्ट कपडा घेतलेला आहे आणि इथे आपल्याला सुईचा पण वापर लागणार आहे. तर मी सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे, कारण आधीच आपण पूर्वतयारी केली ना तर मग जास्त वेळ लागत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता ही मी धागा इथे ओवून घेतलेला आहे सुईमध्ये. त्याच्यानंतर मटका गळा आहे. तर ॲक्च्युली मी आधीच गळ्याची कटिंग इथे केलेली आहे, म्हणजे अशा पद्धतीने हे आपलं ब्लाऊज आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा ब्लाऊज आहे. तर हा मटक्या गळ्याचा शेप आपण रेग्युलर प्रमाणे जसा कट करतो ना त्याच पद्धतीने हा शेप मी इथे काढून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता आता आपला इथे हा बॅक साईडचा मटका गळा आपण शेप इथे कट करून घेतलेला आहे. तर इथे आपल्याला काय करायचं, लगेच हा ब्लाऊज बॅक साईडचा शिवायचा नाही, तर सर्वात पहिल्यांदा आपण जी डिझाईन तयार करणार आहोत ना त्याच्यासाठी मी इथे कॉन्ट्रास्ट कपडा इथे साडीचा कट करून घेतलेला आहे, थोडासा तुकडा घेतलेला आहे. तर इथे आपल्याला काय करायचं, सिरी बाजू ठेवली ती आतमध्ये घ्यायची ना आपल्याला.
हरकत नाही. तर ह्या पद्धतीने आपल्याला ह्या पट्ट्या अशा पद्धतीने कट करून आणि शिलाई मारून घ्यायची आहे. ती आपल्याला उलटी करायची आहे, म्हणून मी तुम्हाला व्यवस्थित सीध्या बाजूनेच हे फोल्ड करायला सांगितलं होतं. तर आता इथे आपण काय करणार आहोत, हलकंसं आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे आणि हे बघा ह्या पद्धतीने इथे हे आपल्याला कट करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर सुई आपल्याला इथे लागणार आहे. मी तुम्ही तुम्हाला बोलली होती सुईचा वापर करून आपल्याला इथे या पद्धतीने याच्यातून आपल्याला टाकून ती उलटी करायची ही पट्टी. अशा पद्धतीने ही आपण बाहेर काढून घेतली सुई. त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, हे बघा स्टार्टिंगचा आपलं थोडंसं जो कपडा आहे तो आतमध्ये असं आपल्याला घ्यायचं आहे, तर तो सहज इझिली जाईल अशा पद्धतीने आपल्याला. हे बघा आता इझिली अशा पद्धतीने आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा एकदा बाहेर निघाली ना ही पट्टी आपली, तर मग नंतर आपल्याला इकडे हळूहळू हे ओढत राहायचं आहे आणि पूर्ण पट्टी आहे ना आपली ती फोल्ड करून घ्यायची. थोडीशी आपले जो कपडा आहे त्याचे धागे निघत आहेत, कारण साडी खूप नाजूक आहे अशा पद्धतीने, तर ते मध्ये ते धागे आपले फोल्ड म्हणजे लपून जाणार आहे, त्याच्यामुळे इतकं काही कट करण्याची आवश्यकता नाही. हे बघा तुमच्याकडे वरलाकची मशीन असेल तर तुम्ही वरलाक करून मग फोल्ड करू शकता इथे. आता इथे माझ्याकडे वरलाकची मशीन नाही आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्टली इथे वरलाक न करता ते पट्टी फोल्ड केली, परंतु ती आतमध्ये लपलीच जाणार आहे, त्याच्यामुळे नंतर धागे निघायचा काही चान्सच नाही. अशा पद्धतीने ही आपण ही पट्टी तयार करून घेतली. तर आता आपण सुई बाजूला ठेवून घेऊया आणि आपल्याला इथे काय करायचे, ही पट्टी आपण तयार केली ना याच्यापासून आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. तर इथे आपल्याला इतकं अंतरावरती हे तुम्ही बघू शकता जवळजवळ एक इंचाची पट्टी आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. तरी एक इंचाच्याच मी इथे सर्व ही पूर्ण अखंड पट्टी आहे ना त्याच्यापासून हे तयार करून घेत आहे. हे बघा अशा पद्धतीने डबल करून घेतलं म्हणजे कमी वेळामध्ये आपलं जास्त कट होतं.
हे बघा, ह्या पद्धतीने आपण कट करून तुम्हाला जितकं ब्लाऊजला पाहिजे तितकं तुम्हाला घ्यायचं आहे. ते मी अजून तयार करून घेत आहे, कारण इतक्या ह्याच्यात होणार नाही, तर परत मी इथे तयार करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने खूप सारे आपल्याला ह्या पट्टीपासून तयार करून घ्यायचे. करून घेतल्यानंतर आपल्याला हे आता साईडला ठेवून घेऊया आपण. आणि इथे आपल्याला काय करायचंय, जे अस्तर आहे ना अस्तर घ्यायचं आहे, कारण ते आतमध्ये आपल्याला दाबायचंय, वरतीहून लावायचं नाहीये, कारण वरतीहून लावल्यानंतर ती फिनिशिंग पण येत नाही. तर आपल्या शोल्डरमध्ये आपण इथे किती दाबतो अस्तरवरती ते आपल्याला इथे बघायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अर्धा इंचाला आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे जवळजवळ एक इंचाचा इथे अंतर सोडायचं आपल्याला दोन्ही बाजूला. आणि त्याच्यानंतर हे जे आपण लावणार ना ते अशा पद्धतीने इथे लावून घ्यायचे आपल्याला. ओके, या पद्धतीने अर्धा इंचाच आपल्याला पुढे सोडायचं आहे. ते ज्यावेळेस आपण शिवणार ते पलटी मारणार त्यावेळेस ते बाहेर यायला पाहिजे, ह्या हिशोबाने आपल्याला इथे करायचं आहे. थोडंसं डिस्टन्स ठेवून म्हणजे अंतर ठेवूनच आपल्याला हे पट्ट्या आपले छोटे छोटे तुकडे आहेत ना केलेले ते लावून घ्यायचे आहेत. पूर्ण गळ्याला इथे लावून घ्यायचं आहे आणि अगदी एक दाबाचा अंतर ठेवूनच आपण इथे हे सर्व शिलाई मारून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे सर्व जे आपले छोटे छोटे असे आपण हे पट्टी तयार करून त्याच्यापासून छोटे छोटे एक इंचाचे तुकडे करून घेतले होते ते इथे आपण लावून घेतलेले आहेत. तर थोडासा हा एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे ना तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे, जास्त पण ठेवायचा नाही, म्हणजे जेणेकरून ब्लाऊजला सुद्धा फिनिशिंग येईल आपली.
हे बघा, अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आपल्याला, म्हणजे जेणेकरून आपल्या ब्लाऊजला व्यवस्थित फिनिशिंग येईल. आता आपल्याला काय करायचं, मेन फॅब्रिक घ्यायचं आहे. मेन फॅब्रिक घेतल्यानंतर आपल्याला ते अशा पद्धतीने सीधा ठेवायचं आहे. ओके, जी वरची बाजू आहे ना ती अशा पद्धतीने ठेवायची वरती. त्याच्यानंतर आपण हे जे लावून घेतलं ना ते आतमध्ये ठेवायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने आतमध्ये ठेवून आता इथे आपल्याला पिनअप लावून घ्यायचे आहेत. आता इथे पिनअप लावून घ्यायचे आहेत आणि ज्यावेळेस आपण शिलाई देणार ना, जी आधीची शिलाई आहे ना त्याच्यावरतीहूनच आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. हवं असेल तर तुम्ही आधी कॅनव्हास लावू शकता आणि कॅनव्हासवरती तुम्हाला हे तुकडे लावायचे आहेत, तर त्याच्यानंतर ते आतमध्ये फोल्ड करायचे आहेत. ओके, आता इथे हे नेहमीचं कस्टमर आहे तर त्यांना बिना कॅनव्हासचं पण ब्लाऊज बसतो माझ्याकडे, त्याच्यामुळे मी इथे कॅनव्हास लावलेला नाहीये. अशा पद्धतीने पिनअप लावून घेतलेला आहे. तर तुम्हाला सुद्धा ह्याच प्रोसेसने पिनअप लावायचे आहेत ना. आता इथे एक शिलाई मारून घ्यायची आपल्याला. आता इथे आपली शिलाई मारून झालेली पिनअप आहे त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर आपण जो मधचा फॅब्रिक आहे ना तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पलटी मारून त्याच्यावरती आपल्याला दापटीप द्यायची आहे. म्हणजे बघा, आपण जे वरती येऊन गळा तयार करून वरती येऊन लावतो ना तर ते धागे निघतात आणि फिनिशिंग पण आपली आतून ही व्यवस्थित दिसत नाही. तर मी ह्या प्रोसेसने सांगितलं, तुम्ही ह्याच प्रोसेसने करा, म्हणजे जेणेकरून धागे पण निघणार नाही आणि ब्लाऊजला अतिशय सुंदर अशी फिनिशिंग येते. थोडासा वेळ लागतो परंतु खूप छान होते. आता आपल्याला काय करायचे, छोटे छोटे हे गॅप आहे ना तिथं आपल्याला हे कट लावून घ्यायचे आहेत. कट लावायला विसरायचं नाहीये, हळू लावायचे आहे. जिथे आपण हे छोटे छोटे एक इंचाचे तुकडे लावले त्याच्यामध्ये गॅप अंतर आहे ना तिथे आपल्याला कट लावायचे आहे. हळू लावायचं आहे कारण काही ठिकाणी जाड असल्यामुळे ते पटकन कैची लागत नाही. या पद्धतीने लावून घेतल्यानंतर ते आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. एक बघा, फोल्ड केल्यानंतर आपल्याला हे जे आपण पट्टी लावली आहे ना छोटे छोटे डिझाईन तयार करण्यासाठी ते आपल्याला बाहेर काढायची आहे आणि मग दापटी द्यायची इथे.
आता इथे आपली शिलाई मारून झालेली, तर कडेने आपण सर्वात पहिल्यांदा एक एक शिलाई मारून घेऊया. त्याच्यानंतर इथे आपल्याला हात शिलाईची पट्टी आणि टक्स शिवून घ्यायचे, जे रेग्युलर आहे ते आपण इथे शिवून घेणार आहोत. त्याच्यानंतर इथून नॉट टाकायची आपल्याला. तर सर्वात पहिल्यांदा साईडने मी इथे शिलाई मारून घेते, तुम्हाला सुद्धा ह्याच प्रोसेसने साईडने शिलाई मारून घ्यायची. तर बघा मैत्रिणींनो, इथे मग आतमधून पण किती छान अशी फिनिशिंग दिसत आहे. तुम्ही वरती येऊन जोडल्यानंतर ते इतकं विचित्र दिसतं ना, तर फिनिशिंग थोडी सुद्धा आपल्या ब्लाऊजला राहत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या प्रोसेसने मी सांगितलेलं आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता, म्हणजे आतून सुद्धा फिनिशिंग दिसते. आता इथे आपण हात शिलाईची पट्टी आणि टक शिवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचे, तुम्ही बघू शकता नॉट घेतलेली आहे मी, ती हे पिनअपमध्ये टाकून घेतलेली सेफ्टी पिनमध्ये, आणि ती अशा पद्धतीने आपल्याला वन बाय वन याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने वन बाय वन आपल्याला प्रत्येक याच्यातून टाकून घ्यायची आहे. तर ही सिंपल अशी सोबर अशी आपण इथे डिझाईन बनवतोय. तर सिंपल अशी दिसते, जास्त झगमग अशी दिसत नाही. तर इथे आपण संपूर्ण गळ्याला ही नॉट टाकून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. थोडीशी अर्धा Inch इथे मी एक्स्ट्रा ठेवलेली आहे आणि इकडे सुद्धा टाकून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला एक्स्ट्राची जी आपली नॉट आहे ना ती इथे आपल्याला कट करून घ्यायची आहे. आता इथे कट करून घेतल्यानंतर आपलं हे इथे संपूर्ण हे ब्लाऊज इथे रेडी होतं. तर आता इथे आपल्याला काय करायचंय, तुम्ही इथे तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्ही इथे मनी सुद्धा टाकू शकता, म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे. जसं की मी इथे नॉट टाकलेली, तर तुम्ही इथे मनी म्हणजे मोतीचा वापर करून तुम्ही ही डिझाईन तयार करू शकता. आता इथे आपली डिझाईन तयार करून घेतल्यानंतर इथे आपण ह्याच डिझाईनचे मॅचिंग इथे बटन लावून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हे बटन आपल्याला सेंटरला बॅक साईडला लावायचे आहेत. हे बघा, इथं तुम्ही फ्लावर्स सुद्धा लावू शकता, परंतु इथे मी बटन लावते. ती तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला काय लावायचं आहे, तिथे फ्लावर्स तयार करायचे आहेत का बटन लावायचे आहेत, अशा पद्धतीने तयार करून घ्यायचे आहे.
तर अशा पद्धतीने आपली इथे संपूर्ण डिझाईन तयार झालेली आहे. तर सिंपल अशी मटक्या गळ्यावरती आपण ही डिझाईन बनवलेली आहे. तर तुम्हाला आजची डिझाईन आवडली असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.